नमस्कार श्री स्वामी समर्थ. तर बघा मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत. तर इथे बघा मी मापासाठी ब्लाऊज घेतलेला आहे. तर तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल इथे मापाचं जे ब्लाऊज घेतलेलं आहे इथे बघा हे दुसऱ्या कस्ट दुसऱ्या लेडीजनं शिवलेलं आहे. तर बघा इथे कटोरीचं शेप बघा कुणीकडे गेलेला आहे हे बघा. तर हे बिलकुल ब्लाऊज बि बिचकलेलं आहे. तर आपण या ब्लाऊजून व्यव व्यवस्थित कटिंग कशी करायची ते बघूयात. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बघा याच ब्लाऊजचं कटिंग आजच्या व्हिडिओमध्ये मी कटिंग सांगणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी स्टिचिंगसुद्धा सांगणार आहे. ह्या ब्लाऊजचं पूर्ण अगदी आपण पॉईंट पॉईंट माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर बघा सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे बघा मी इथे वन असा पेपर घेतलेला आहे. तर मी इथे सर्वात आधी काय करत आहे, पाठीमागचा भाग कटिंग करून घेत आहे आणि पाठीमागच्याच भागाहून फ्रंट भाग आपल्याला कटिंग करायचा आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी काय करायचं असतं, आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची. तर ब्लाऊजची उंची मोजण्यासाठी ब्लाऊज असा उलटा ठेवून घ्यायचा, पाठीमागच्या भागाकडून ठेवून घ्यायचा आणि ब्लाऊजची उंची मोजायची. ब्लाऊजची उंची मोजताना बरोबर हे बघा ही जी शोल्डर आपण जॉईंट केलेला आहे बरोबर तिथे टेप आला पाहिजे. हे बघा असं तिथे टेप ठेवायचा बरोबर अशा पद्धतीने. आणि हे बघा मी आधीच सांगितलं तुम्हाला ही ब्लाऊज थोडं बिघडलेलं आहे त्याच्यामुळे असं बघा आता मी जे ब्लाऊजची उंची मोजते, माझे जे ब्लाऊज शिवलेले आहेत त्या ब्लाऊजची उंची मोजताना हे बघा असं झोळ वगैरे काढत नाही, एकदम सिंपल आपल्याला एक अगदी सहज उंची मोजता येते. ठीक आहे, तर उंची मोजताना काय करायचं, थोडंसं हलक्या हाताने ब्लाऊज ओढायचं. इथे बघा तेरा इंच उंची पाहिजे आपल्याला, तयार उंची किती पाहिजे, तेरा इंच. ठीक आहे, तर आता एक इंच प्लस करून उंची घ्यायची, कशी वाढवायची आहे ते बघूयात. तर बघा सर्वात आधी काय करायचं, सरळ एक इथे लाईन ड्रॉ करून घेऊयात आपण, की ही लाईन आपण कशासाठी ड्रॉ करतो ते समजून घ्या, जेणेकरून आपला पेपर जर इथे खालीवरी असेल तर त्याच्यामुळे आपण ही सरळ लाईन ड्रॉ करत असतो. कपड्यावरची मेथड आहे आपली. तर बघा कटोरी ब्लाऊज असलं की काय होतं, आपल्याला कटोरी वाढवावी लागते. प्रिन्सेस कट ब्लाऊजची आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतो, पण कटोरी ब्लाऊजचं काय होतं, आपल्याला कटोरी वाढवावी लागते, त्यासाठी एक्स्ट्रा कपडा लागतो, त्याच्यामुळे इथे पेपर कटिंग करावी लागते. ठीक आहे, जर तुमचं छोट्या मापाचं ब्लाऊज असेल आणि तुमचं जर फॅब्रिक जास्त असेल, म्हणजे आपलं जास्तच असतं फॅ फॅब्रिक ऐंशी सेटर मी मीटरमध्ये अठ्ठावीस साईज जर तुम्ही डायरेक्ट कपड्यावर कटिंग करू शकता कटोरी ब्लाऊजची सुद्धा. पण अदरवाईज काय होतं, जेव्हा हेवी साईज असते तेव्हा काय करावं लागतं आपल्याला, पेपर कटिंग करावी लागते. त्यानंतर बघा आता आपल्याला उंची पाहिजे, तयार उंची पाहिजे तेरा इंच, तर वन प्लस ॲड करून घ्यायचं पंधरा इंच. ठीक आहे, अशा पद्धतीने तेरा पाहिजे तर चौदा घ्यायची आहे. हे बघा इथे उंचीचं मार्जिन आलं आपलं, जिथे उंचीचं मार्जिन आलं तिथे काय करायचं, सरळ एक अशी लाईन ओढून घ्यायची.
हे बघा अशा पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला मापाच्या ब्लाऊजून शोल्डर मोजायचं. तर बघा मैत्रिणींनो, शोल्डर मोजताना ब्लाऊज हे व्यवस्थितच ठेवल्या गेलं पाहिजे. जर तुम्ही व्यवस्थित ब्लाऊज ठेवलं नाही तर तुमचं शोल्डर चुकीचं भरू शकते आणि जेव्हा तुम्ही चुकीचं शोल्डर मोजाल तेव्हा आखसाल तेव्हा तुमचं ब्लाऊज बिघडेल. त्याच्यामुळे इथे व्यवस्थित बघा. हे बघा आता इथे मी ठेवून घेतलेलं आहे सरक्या बाजूने ब्लाऊज. ठीक आहे, अगदी आपण इथे काय केलं जसं आहे तसं ठेवलं. हे बघा असा गळा निमुळता सुद्धा होऊ द्यायचा नाही आणि असा फाकता सुद्धा होऊ द्यायचा नाही. ठीक आहे, जसं आहे तसं ठेवायचं, बिलकुल त्याला घाबरायचं नाही, काहीच होत नाही त्याला, जसं आहे तसं इथे ठेवून घेतलेलं आहे मी. ठीक आहे, त्यानंतर इथे बघा शोल्डर मोजायचं. तर शोल्डर कुठून कुठपर्यंत मोजायचं बघा, या बाहीपासून तर या बाहीपर्यंत, ही इथून इथपर्यंत शोल्डर मोजायचं आपल्याला. ठीक आहे, हे बघा असा टेप ठेवायचा या बाहीपर्यंत. हे बघा इथे दहा इंच आपला शोल्डर आलेला आहे. तर दहामध्ये वन प्लस ॲड करायचं होतं अकरा इंच आणि अकराचं अर्ध घ्यायचं आहे साडेपाच इंच. ठीक आहे, तर साडेपाच इंच इथे शोल्डर घ्यायचं आहे. अजून एक सांगते तुम्हाला, जेव्हा तुम्ही मापाच्या ब्लाऊजून शोल्डर माप काढता, हीच टेक्निक आहे फक्त तुम्हाला. हे बघा हीच टेक्निक फॉलो करायची आहे. तुमचं माप ब्लाऊज केवढं असू दे किंवा छोटं असू दे, छोट्या मापाचा ब्लाऊज असू दे किंवा मोठ्या मापाचा ब्लाऊज असू दे, त्याने फरक पडत नाही. मी ज्या पद्धतीने शोल्डर मोजलं तुम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने शोल्डर मोजायचं, त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं. तुमचं किती येईल, इथे माझं दहा इंच आलं, तुमचं साडेदहा येईल किंवा छोट्या मापाचं असलं तर साडेनऊ येईल, आठ येईल, असं जसं तुमचं ब्लाऊज असलं तसं तुमचं शोल्डर येणार. ठीक आहे, त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं, जेवढं आलं त्याचं अर्ध घ्यायचं. तर मग आपलं दहा आलं, दहाचं अर्ध झालेलं आहे इथे दहा आलं, दहामध्ये वन प्लस ॲड केलं, झालं अकरा इंच आणि अकराचं अर्ध होतं साडेपाच इंच. ठीक आहे, तर साडेपाच इंचावर इथे मी मार्जिन करून घेते. ठीक आहे, त्यानंतर बघा परत एकदा खाली टेप ठेवायचा आणि परत एकदा साडेपाच इंचावर मार्जिन करायचं आणि हे दोन्ही मार्जिन लक्षात ठेवून इथे एक लाईन ड्रॉ करायची. हे बघा अशा पद्धतीने चला. त्यानंतर आर्महोल निशाण घेऊयात आपण इथे साडेपाच इंच. हे बघा याचं सुद्धा तुम्हाला माहिती नसेल किती साईजला किती आर्महोल घ्यायचा आहे, याचा जर तुम्हाला चार्ट पाहिजे असेल तर त्यानुसार मला कमेंट करा, मी नक्कीच याचा चार्ट तुम्हाला परवट करेल. म्हणजे बघा किती साईजला किती इथे आर्महोल घ्यायचा आहे हे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा. त्यानंतर बघा काय करायचं आहे, सरळ इथे एक लाईन अशी ड्रॉ करायची.
घेतली. आता त्यानंतर बघा आता काय करायचं, आपलं हे मापाचं ब्लाऊज घ्यायचं, व्यवस्थित ठेवून घ्यायचं सर्वात पहिले. हे बघा आता मोजायची साईज, तर साईज कुठून कुठपर्यंत मोजायची असते हे बघा, ही आहे आपली साईज. तर इथे ठेवायचा टेप बरोबर, हे बघा इथे टेप ठेवायचा आणि साईज मोजायची. साईज मोजताना काय करायचं मैत्रिणींनो, हलक्या हाताने असं ब्लाऊज ओढायचं. हे बघा असं थोडंसं ब्लाऊज ओढायचं. हे बघा साडे अठरा इंच, ठीक आहे. साडे अठराचं डबल किती होतं ते बघा, हे बघा छदोतीस, छदोतीस साईज आहे आपली, ठीक आहे. आणि हे बघा साडे अठराचं छदोतीस होतं आणि डबल छदोतीसचा एक चौथा भाग घ्यायचा आपल्याला, आलं लक्षात, छदोतीसचा आपला चौथा भाग घ्यायचा. तर आठ साडे अठराचं डबल हे करायचं म्हणजे सव्वा नऊ इंच, नऊ इंच आणि दोन लाईन, ठीक आहे. तर त्यानंतर काय करायचं, इथे मार्जिन घ्यायचं आपल्याला नऊ इंच आणि दोन लाईन, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं, दीड इंच आपल्याला इथे शिलाई मार्जिन घ्यायचं, घेतलं. आता बघा त्याच पद्धतीने आपल्याला इथे कमर मोजून घ्यायची. हे बघा ज्या पद्धतीने आपण साईज मोजली त्या पद्धतीने कमर मोजायची. कमर मोजताना थोडंसं हलक्या हाताने आपल्याला ब्लाऊज ओढायचा आहे बघा. तर साडे पंधरा इंच, साडे पंधराचं डबल होतं साडे साडे पंधराचं होतं एकतीस इंच, ठीक आहे. तर पुन्हा साडे पंधराचा एक चौथा भाग घ्यायचा म्हणजे एकतीसचा एक चौथा भाग येतो बघा आठ इंचाला दोन लाईन कमी, ठीक आहे. तर इथे घ्यायचं आहे जेवढं आहे तेवढं आपली कमर आली साडे एकतीसचा एक चौथा भाग येतो आठ इंचाला दोन लाईन कमी, पावणे आठ इंच. आणि त्यानंतर बघा एक इंच, हे बघा हे इथे मार्जिन घ्यायचं आहे एक इंच, जे पाठीमागे आपण डॉट टाकतो त्याच्यासाठी हे एक इंचाचं मार्जिन. आणि त्यानंतर घ्यायचं परत आपल्याला इथे दीड इंच शिलाई मार्जिन, हे बघा. आणि आता काय करायचं, हे जे मार्जिन रेषा आहे ते घ्यायचे आहे आपल्याला इथे ओढून, हे बघा. आता बघा आता काय करायचं, आर्मोल आपल्याला हाफ इंच डाऊन जायचं आणि शोल्डर सुद्धा. तर बघा मैत्रिणींनो इथे तुम्हाला थोडंसं मी समजून सांगते, आर्मोल हाफ इंच डाऊन गेल्याने काय होतं, तुमचं शोल्डर उतरत नाही. हे बघा आपली जी बॉडी असते, कोणाची बॉडी कोणाच्या भुजा उंच असतात, कोणाच्या थोड्याशा खाली असतात, तर त्याच्यामुळे काय होतं तुमचं शोल्डर इथे शोल्डरमधून उतरतं ब्लाऊज. तर हे आपल्या बॉडीनुसार जसं आपलं बॉडीला शेप आहे थोडंसं असं आतमध्ये गेल्याने आपलं शोल्डर उतरत नाही. आणि दुसरं कारण म्हणजे बघा इथे शोल्डर हाफ इंच डाऊन केल्याने इथे गळ्याच्या इथे आपण जेव्हा आपला गळा इथे व्यवस्थित फिट्ट राहतं ब्लाऊज, म्हणजे दोन ते तीन लाईन आपलं शोल्डर इथे कमी होतं, त्याच्यामुळे काय होतं इथे ब्लाऊज असं फिट्ट राहतं आणि पुन्हा शोल्डरमध्ये ब्लाऊजमध्ये फिनिशिंग येते, शोल्डर उतरत नाही. ठीक आहे, आलं लक्षात? हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर बघा एक इंचाहून पहिली आर्मोल गोलाईचं निशाण द्यायचा, म्हणजे एका इंचाहून पहिली आर्मोल गोलाई आणि दुसरी आर्मोल गोलाई द्यायची आहे आपल्याला इथे सव्वा दोन इंचाहून. म्हणजे बघा या दोन्ही गोलाईच्या मध्ये आपल्याला अर्धा इंच अंतर ठेवायचं. ठीक आहे, तर आता ही आर्मोल गोलाई आपल्याला फ्रंट भागासाठी लागणार आहे आणि ही आर्मोल गोलाई पाठीमागच्या भागासाठी. तर आपण याच आर्मोल गोलाईचा आकार देऊन घेऊयात आणि या आर्मोल गोलाईचा आकार आपल्याला या आतल्या रेषेला द्यावा लागतो बरं का, अशा पद्धतीने. ठीक आहे, तर या आर्मोल गोलाईचा आकार आपल्याला या आतल्या रेषेला जाऊ द्यायचा नाही, बाहेरच्या रेषेवरच देऊन घ्यायचा अशा पद्धतीने. हे बघा इथे थोडंसं आपली जिथे फिटिंग येते तिथे हलक्या हाताने एक दोन लाईन आपल्याला डाऊन जायचं. हे बघा मी थोडीशी अशी रेष ओढून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला डाऊन जायचं. त्यानंतर बघा गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे आपल्याला. तर बघा मी मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे, मापाच्या ब्लाऊजनं आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे. तर बरोबर शोल्डरवर ठेवायचा टेप आणि गळा मोजायचा. तर गळा मी अशा तिरप्या पद्धतीने मोजत आहे. इथे बघा नऊ इंच आपला गळा आहे. जर तुम्ही ब्लाऊजवर मोजताना तिरप्या पद्धतीने जर मोजला तर कटिंग करताना सुद्धा त्याच पद्धतीने मोजा, किंवा असं जर मोजलं तुम्ही गळा तरी कटिंग करताना सुद्धा याच पद्धतीने मोजायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा मी इथे सव्वा दोनचा गळा घेत आहे सर्वात आधी, दोन इंच आणि दोन लाईन. आणि बघा आता आपला गळा आहे तयार, गळा किती पाहिजे आपल्याला नऊ इंच, तर इथे घेत आहे मी साडेनऊ इंच. तर नऊ पाहिजे तर साडेनऊ इंच, कारण की आपलं शोल्डर जोडताना आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं. ठीक आहे, त्यानंतर इथे बघा अडीच इंच घ्यायचं खालून, कारण की आपल्याला शोल्डर आपला जो गळा आहे खालून थोडासा मोठा पाहिजे असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो. हे बघा आलं. त्यानंतर बघा इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचं. ठीक आहे, तर मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता बघा पाठीमागचा डॉट पॉईंट घेऊन देऊन घेऊयात. तर डॉटची उंची बघा, हे बघा डॉटची आधी रुंदी घेऊ चार इंचावर मार्जिन घेते इथे. आणि बघा डॉटची उंची हे तुमच्या उंचीवर डिपेंड करतं, तरी ते मी साडेचार इंचाची घेते बघा.
साडेचार पाच इंचापर्यंत या मापाच्या ब्लाऊजसाठी तुम्ही घेऊ शकता. जशी तुमची उंची राहील तसं तुमचं हे म्हणजे बघा हा जो गळा आहे त्याच्या खाली आपल्याला एक इंच किंवा अर्धा इंच असलं पाहिजे. आलं लक्षात? अर्धा इंच एक इंच असलं पाहिजे. हे बघा आता आपला पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. चला तर आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर हे बघा अजून एक पॉईंट राहिलेला आहे. तर हे बघा आता आपल्याला साईज मोजायची. तर हे बघा आधी काय करायचं आपल्याला या साईडने एक दीड इंच वरती जायचं गळ्याकडून आणि इथून साईज मोजायची. म्हणजे बघा नऊ इंच, नऊ इंच आणि दोन लाईन आलेला आहे आपलं. तर इथे आलेलं आहे. त्यानंतर इथून सव्वा इंच कमी गेलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने. आणि हा पाठीमागचा भाग एवढा कटिंग झाला पाहिजे. म्हणजे हे बघा हे बघा एवढा भाग आपल्याला हा कटिंग करायचा, म्हणजे जेणेकरून तुमचं शोल्डर हे बघा इथे आर्मोल थोडंसं आपलं म्हणजे मोठं होतं. हे जर कटिंग नाही केलं तर आर्मोल मोठं होतं, पण हे कटिंग लगेचच करून घ्यायचं नाही बरं का. हे जेव्हा आपण पाठीमागचा भाग आखू त्याच्यानंतर हे कटिंग करून घ्यायचं. सध्या बघा मी कटिंग करत नाही, हे सुद्धा मी तुम्हाला इथे क्लिअर करून दाखवते. चला तर आपण हे कटिंग करून घेऊयात. हे बघा मैत्रिणींनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जेव्हा तुमची कटिंग व्यवस्थित कराल तेव्हाच तुम्ही स्टिचिंग व्यवस्थित करा आणि स्टिचिंग जेव्हा व्यवस्थित होईल तेव्हाच तुमचं फिनिशिंग भेटेल ब्लाऊजला. त्याच्यामुळे सांगते प्रत्येक पॉईंट हा मेहनतीनेच करायचा आहे आणि पॉईंट टू पॉईंट जर केलं तर तुमचं ब्लाऊजला फिनिशिंग येणारच आहे. ठीक आहे, तर आपण इथे कटिंग करून घेऊयात. हे बघा हा झालेला आहे आपला पाठीमागचा भाग. पाठीमागच्या भागाहून फ्रंट भाग कसा कटिंग करायचा ते बघूयात. तर बघा मैत्रिणींनो, मी पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे दुसऱ्या पेपरवर. ठीक आहे, आणि अगदी आपण जसा आहे तसा इथे कॉपी करून घ्यायचा, सगळीकडून इथे मार्जिन देऊन घ्यायचं. ठीक आहे, अगदी जसं आहे तसं इथे कॉपी करून घ्यायचे. हे बघा इथे जसं आहे तसं मी इथे कॉपी करून घेतलेलं आहे. सर्वात आधी काय करायचं आपल्याला बघा खाली इथे बघा एक सव्वा इंचाचं मार्जिन द्यायचं. हे मार्जिन आपण कशासाठी देत आहोत, आपल्याला बेल्ट वाढवायसाठी. ठीक आहे, आपल्याला बेल्ट हा वाढवावा लागतो, तर सर्वात आधी आपण बेल्टच वाढवून घेऊयात. म्हणजे बघा अगदी पॉईंट टू पॉईंट बघा, म्हणजे तुम्हाला प्रॉपर कळायला पाहिजे. आणि मैत्रिणी जर तुम्हाला कळालं नाही तर मला काय करा, कमेंट करा, मग तुमच्या कमेंटनुसार मी नक्कीच प्र पर प्रयत्न करेल तुम्हाला समजवण्याचा. ठीक आहे, तुम्हाला प्रॉपर ही माहिती भेटली पाहिजे.
बघा इथे मी खाली बेल्टसाठी सव्वा इंच मार्जिन वाढवून घेतलं, आलं लक्षात. आता दुसरा पॉईंट बघा, हा हे एकदा ब्लाऊज तुमचं नेहमीचं जर क्लायंट असेल, तुमचं नेहमीचं जर क्लायंट असेल, एकदा पेपर कटिंग करून ठेवल्यानंतर, व्यवस्थित पेपर कटिंग करून ठेवल्यानंतर ही बऱ्याच वेळा वापरता येते, म्हणजे कितीतरी एक दोन वर्ष तर कमसे कम तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा आरमोल गोलाई देऊन घ्यायची फ्रंट भागासाठी, ते अर्धा इंच आपल्याला आतमध्ये गोलाईचा आकार लागतो तो इथे मी देऊन घेणार आहे. हे बघा, तर आरमोल गोलाई मी इथे देऊन घेतलेली आहे. त्यानंतर बघा गळ्यासाठी मार्जिन करायचं सव्वा दोन इंच. ठीक आहे. आणि आता पाठ फ्रंट आपला पुढचा गळा किती आहे ते बघा आधी मापाच्या ब्लाऊजून. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज ठेवून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण पाठीमागचा गळा मोजला त्या पद्धतीने हा बी मोजून घ्यायचा व्यवस्थित. तर सहा इंच आपल्याला समोरचा गळा तयार पाहिजे. ठीक आहे. तर आपण मार्जिन करणार आहोत साडेसहा इंच, म्हणजे शोल्डर जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं. हे बघा साडेसहा इंच. त्यानंतर इथे बघा अडीच इंच घ्यायचा आहे आपल्याला इथे, कारण की समोरचा गळा आपल्याला म्हणजे खालचा गळा थोडासा मोठा पाहिजे असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो. हे बघा आधी चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला इथे बघा कटोरी ब्लाऊज आहे तुमचा, तर कटोरी ब्लाऊजला शक्यतो तुम्ही गोलो गोलच गळा आखा, जेणेकरून तुमचा शेप बिघडणार नाही. जर तुम्हाला बरेच अनुभव असेल शिवण्याचा तर तुम्ही दुसरा करू शकता, त्याच्यामध्ये अडचण नाही. बर जर नवीन असाल तर शक्यतो तुम्ही गोलच गळा आखण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. आता इथे बघा आपल्याला डॉट पॉईंट मोजून घ्यायचा आहे. हा जो डॉट पॉईंट पॉईंट किती आहे ते मोजून घ्यायचा. तर तो कसा मोजायचा बघा, शोल्डरवर ठेवायचा टेप आणि डॉट पॉईंट मोजायचा. हे बघा असं थोडंसं हलक्या हाताने ओढायचं ब्लाऊज. हे बघा साडेआठ इंच येतो इथे बघा, हे बघा साडेआठ इंच. ठीक आहे. तर साडेआठ इंच आपला इथे डॉट पॉईंट आला. तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं म्हणजे नऊ इंच, नऊ इंचावर मार्जिन करायचं बघा. हे बघा इथे थोडंसं मी अशी रेष ओढून घेते सर्वात आधी नऊ इंचावर आलं. आता इथे आपला डॉट पॉईंट आला. आता बघा आपला बेल्ट किती आहे हे बघा, हे मोजायचं आहे. हे जो बेल्ट किती आहे तुमचा ते मोजा सर्वात आधी. इथे बघा तीन इंचाचा आपल्याला बेल्ट आहे आणि इकडून आहे अडीच इंच. तर सर्वात आधी काय करू आपण अडीच अडीच इंचाचं दोन्ही बाजूने मार्जिन करून घ्यायचं. हे बघा, आणि सरळ इथे लाईन ओढून घ्यायची आहे बघा.
ठीक आहे. त्यानंतर काय करा, इथे अर्धा इंच वरती जायचं आहे बेल्ट नोक द्यासाठी, एक पाऊण इंच गेलं तरी चालेल, अर्धा इंचाचा वरती एक दोन लाईन वरती जायचं आणि दोन इंच इथे आणि बेल्टला इथे नोक देऊन घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा, ठीक आहे. हे बघा आता इथे मी बेल्टला नोक देऊन घेतलं, म्हणजे इथे बघा आपला बेल्ट एवढा तयार दिसत आहे तुम्हाला, पण एवढा तयार होणार आहे का? जेव्हा आपण ब्लाऊज तयार करू तेव्हा आपला बेल्ट एवढाच बनेल. आलं लक्षात? त्यानंतर बघा इथे बघा आता आपल्याला बेल्ट नोक आलेला आहे. बऱ्याच जणांचा अजून एक इथे क्लिअर करते मी तुम्हाला, बऱ्याच जणांचा इथे बघा ही जर आपली क्रॉसपट्टी आहे किमान आपला हा पॉईंट एक इंच वर असला पाहिजे, एका इंचाच्या खाली नको, त्याच्यावरती असला तर अडचण येत नाही, पण एक इंच हा आपला पॉईंट वर असला पाहिजे. आलं लक्षात? आता बघा कटोरी मोजून घ्यायची, तर कटोरी मोजताना कधी पण आय घराकून मोजायची. हे बघा बटनाकून मोजायची नाही, आय घराकून मोजायची, कारण की ही बटनपट्टी आपण एक्स्ट्रा शिल्लक लावलेली असते, त्याच्यामुळे हे बघा इथे कटोरी आहे सहा इंच. ठीक आहे, तर आपल्याला इथे सहा इंच कटोरी घ्यायची नाही, कारण की ही कटोरी मोठी झालेली आहे या मापासाठी, तर आपण इथे पावणे सहा इंच घेऊयात, म्हणजे सहा इंचाला दोन लाईन कमी. ठीक आहे, आणि सरळ आपल्याला अशी रेष ओढून घ्यायची सर्वात आधी इथे. हे बघा अशा पद्धतीने आलं. आता बघा आता काय करायचं, या खालच्या आरमोल गोलाईकडून खालची जी फ्रंट भागाची आरमोल गोलाई त्याच्याकडून एक अडीच इंचावर मार्जिन करायचं. ठीक आहे, अडीच इंचावर. आणि जिथून आपला गळा घुमतो, जिथून आपला गळा राऊंड व्हायला सुरुवात होते तिथे बरोबर आपल्याला हा शेप जाऊ द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आलं. आणि त्यानंतर कटोरीला गोल आकार देऊन घ्यायचा अशा. हे बघा आलं लक्षात. आता हा पॉइंट हा पॉइंट आता आपल्याला इथे सरकायचा, बरोबर व्यवस्थित मध्ये आणायचा मध्ये. तर बघा आता ही कटोरी किती आहे, सहा इंचाला दोन लाईन कमी, तर त्याचं अर्ध काढायचं आपल्याला, अर्ध अर्ध्यामध्ये मध्ये पॉइंट घ्यायचा, तर त्याचं अर्ध येणार तीन इंचाला एक लाईन कमी. ठीक आहे, आणि बरोबर हा पॉइंट इथे जाऊ द्यायचा बरोबर. हा बघा ही रेष ओढून घेऊयात आपण आणि ही पॉइंट इथे. हे बघा हा पॉइंट असणार आहे आपला कटोरीचा.
तर बघा आपली बघा कटिंग आखून झालेली आहे. तर बघा आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं. तर बघा याच्यामध्ये फक्त आता आपल्याला कटोरीच वाढवायची गरज पडणार आहे. तर व्यवस्थित आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर इथे बघा ज्या पद्धतीने आपण मार्जिन केलं त्या पद्धतीने व्यवस्थित इथे कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता बघा हे दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहे. आता वाढवायची आहे आपल्याला कटोरी. तर कटोरी कशी वाढवायची ते बघा. हा बरोबर आधी पॉईंट बरोबर आपण आधी पॉईंट क्लिअर करून घेऊयात आपला. हा पॉईंट कट करून घ्यायचा आपल्याला सर्वात आधी. ठीक आहे, बघा हा पॉईंट मी इथे कट करून घेतलेला आहे. बघा आता बघा हे पाठीमागचा भाग आधी आपण समजून घेऊयात कटोरी वाढवायच्या आधी. हे बघा आता पाठीमागचा भाग आखून घेतल्यानंतर हा पार्ट इथे कटिंग करून घ्यायचा आधी. ठीक आहे, आणि त्यानंतर हा गळा कटिंग करून घ्यायचा आपल्याला. तर बघा आता वाढवायची आहे कटोरी. तर कटोरी कशी वाढवायची ते बघा. अगदी सर्वात आधी काय करायचं, जशी आहे तशी इथे कॉपी करून घ्यायची आपल्याला. हे बघा जशी आहे तशी मी इथे सर्वात आधी कॉपी करून घेतली. हे पॉईंट सुद्धा देऊन घ्यायचा, सॉरी माझ्या लक्षात नाही. हे बघा हा पॉईंट देऊन घेतला. जशी आहे तशी मी इथे कॉपी करून घेतली. आता कशी वाढवायची ते बघा. या बाजूने अर्धा इंच आणि या बाजूने एक अर्धा इंचला कमी घेतलं तरी चालेल इथे. ठीक आहे, पण इथे अर्धा इंच घ्यायचा आहे तुम्हाला. हे बघा आता इथे वाढवणार आहोत आपण एक सव्वा इंच. ठीक आहे, एक इंच आणि दोन लाईन. ठीक आहे, या बाजूने सुद्धा एक इंच आणि दोन लाईन वाढून घेऊयात आपण. हे बघा हे अदरवाईज बघा हे या साईजने इथे सव्वा इंच आणि इथे सव्वा इंच काय घेतलं, हे साईजनुसार तुम्हाला कटोरी वाढवावी लागते. प्रत्येक साईजला एवढीच वाढवावी लागत नाही बरं का. हे जेवढी तुमचं मापाचं ब्लाऊज असेल म्हणजे जेवढी तुमची साईज असेल तेवढं त्या पद्धतीने ते घ्यावे लागते. हे आपण याची सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ बघूयात म्हणजे तुम्हाला प्रॉपर ब कळेल. त्यानंतर बघा इथे या पॉईंटपासून घ्यायचं आहे आपल्याला.
तर बघा आता या पॉईंटपासून किती घ्यायचा आहे बघा. तर आपण सर्वात आधी हा पॉईंट आलेला आहे आपला वरती. तर बघा बरेच कस्टमरचं मी आधीच सांगितलेलं आहे हे मापाचं ब्लाऊज चुकलेलं आहे बरं का मैत्रिणी, खास म्हणजे कटोरीमध्ये चुकलेलं आहे. त्याच्यामुळे इथे बघा मी अडीच इंच घ्यावं लागतं, तर हे जवळ येतं, हेच सांगते तुम्हाला समजून मी. बघा इथे अडीच इंच, तर हे आपल्याला सेप बिघडलेला आहे. तर आपण काय करू अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला हा पॉईंट या पाहिजे होता आपला कमसे कम आपल्याला आपला नऊ इंच आला तर दहा इंचावर या पाहिजे होता. जेव्हा आपण डॉट पॉईंट ब्लाऊजवर मोजून घेतलं तेव्हा तेव्हा त्या सिच्युएशनमध्ये काय करू आपण इथे एक इंच वरती जाऊयात, एका इंचाचा वरती येऊन गॅप घेऊयात. ठीक आहे, अडीच इंच अशा पद्धतीने. ठीक आहे, अडीच इंचाचा हा टक्स असतो, इथून जर अडीच इंच घेतलं तर इथंच येतं आणि बघा मग आपला हा कटोरी ब व्यवस्थित बनणार नाही, त्याच्यामुळे सांगते इथे घेते. हे बघा एक इंच वरती गेल्यानंतर हा पॉईंट इथून इथे येते बघा अडीच इंच, आणि सरळ मार्जिन रेषा ही ओढून घ्यायची. मी आधीच सांगितलं तुम्हाला की आपलं मापाचं ब्लाऊज बिघडलेलं आहे, इथे अडीच इंचाचा टक्स घ्यावा लागतो या पॉईंटपासून, पण ते कटोरी टक्स पॉईंट ते मापाचा ब्लाऊजचा बिघडलेला होता, त्याच्यामुळे इथे आपल्याला एक इंच डाऊन जायचं गरज पडते. अदरवाईज माझं जे कट माझं जे ब्लाऊज असतं त्याच्यामध्ये आपल्याला कमी वगैरे जायचं काम नाही, आपण जेव्हा मापाहून ब्लाऊज मार्जिन घेतो त्यावेळेसच व्यवस्थित येतं ते. त्यानंतर बघा इथे काय करायचं, अशी रेषा ओढून घ्यायची आणि इथे सुद्धा या पद्धतीने. ठीक आहे, आणि या बाजूने हे बघा असं गोलाई देऊन घ्यायची. हे बघा आपली कटोरी वाढून झालेली आहे. आता कटिंग करून घ्यायचं. तर बघा पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. ही आहे कटोरी वाढून झालेली आहे आपली. हा आहे फ्रंट भाग आणि ही आहे योगपट्टी. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा हा आहे पाठीमागचा भाग. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा हा आहे पाठीमागचा भाग. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुठे तुम्हाला अडचण आली तर मला कमेंट करा. धन्यवाद.